बघ अर्णव, ह्याला काय बोलतात? ताळगोळे.
ताडगोळे.
कोण कोण खाणार आहे?
मी करता.
असं काढायचं.
मी पण. मी खाणार.
बघ ना मी कशी काढते देवांश, इकडे बघ ना, कुठे काय दाखवतो तू? हम्म, असं बंद कर.
हा. ऐ, ऐ.
हम्म, थांब.
ए, तिकडे नको जाऊस राहूस ते. नको ना जाऊस.
देवा बंद कर, बंद कर, बंद कर दोन मिनिटं. स्टॉप कर. थांब दोन मिनिटं. बंद कर. एवढं लांब नको जातोय. बस. बघ मी काय करते, इकडे चल देवांश.
हा मम्मी. काय?
हे बघ, मी आता ताळगोळे सोललेले आहे. कोणाकोणाला हवेत?
मला मला.
जरा जरा या लवकर. बघ किती आले एकामध्ये, तीन.
हा. हो.
बघ किती झालं बघ.
अच्छा.
बस कर. ये चल देवांश.
हा मम्मी.
अर्णव बघ ये, मला येतात की नाही सोलता.
हा, हॅलो मम्मा.
बघ येतात की नाही. आलं ना?
मम्मा, हे ताडगोळे.
हो हो, खाणार ना तू?
हा.
अर्णव ये बघ.
मम्मी.
अर्णव ये लवकर लवकर, ना तर दादा घेऊन जाईल बाहेर आणि संपून टाकेल सगळे.
मम्मी, आलो.
ये लवकर, धर.
दे.
घेऊन जा.
धर तुला, धर तुला, धर तुला, धर मग.
उठ, मस्ती नको करू तुझं.
दादानी काढला करतानाचा.
घेऊन जा बाहेर, जा जा पटकन.
कोण रे रडते? कोणे कोणे कोणे?
डोंट मस्ती, okay? Keep quiet.
okay Okay.
Okay, काय मस्ती करता आणि ओके करताय? कोणाकोणाला पाहिजे खाऊन घे तर. किती किती पाहिजे?
मला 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 खूप पाहिजे.
मला तीन पाहिजेत.
बाप्पांना पण ठेवा, मामाला पण ठेवा.
हा बापा
ठीक आहे, आणि तुला?
हम्म.
आणि पप्पांना.
हम्म.
चलो हम खा लेते हैं, बाकी पप्पा मम्मी को.
नाही, ती मावशी येणार त्याच्या बाबूला हवंय.
कोणती?
कोणते?
मग अशी तुला सांगितलं ना, फोन आलेला ना मावशीचा, मला पण ठेव म्हणून.
हा.
हम्म, तिला संपू नको सगळे.
अच्छा.
हा.
हा.
अर्णव, तू घेऊन जा, तोपर्यंत मी सोलते, मग काढते.
हा.
अजून घ्यायचं भरपूर आहे.
जा घेऊन अर्णव.
हो, सोलायचे आहेत अजून भरपूर.
हम्म.
खातो. स्केटिंगची तयारी झाली तुझी?
हम्म.
स्केटिंगला चालला का रे?